नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरती संदर्भामध्ये आपल्याला कोणकोणती आवश्यक कागदपत्र आपल्याला लागणार आहेत, फॉर्म भरताना या कागदपत्रांची आपल्याला जुळणी करावी लागेल. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये आपण लगेचच सर्व डॉक्युमेंट्सची लिस्ट पाहतोय. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्व सरकारी त्याचप्रमाणे खाजगी क्षेत्रातील नोकरी संदर्भामधलं एकमेव चॅनल की जे आपल्यापर्यंत तात्काळ अपडेट देतं. तर मित्रांनो, पोलीस भरती संदर्भामध्ये सुरुवातीला पहिलं आवश्यक कागदपत्र दहावी किंवा बारावीचं उत्तीर्ण प्रमाणपत्र असणं आपल्याला आवश्यक आहे. याशिवाय तुम्हाला तुमचा जन्म दाखला हा सुद्धा असणं आवश्यक आहे, तो जन्माचा पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाईल. याच्याशिवाय डोमासाईल सर्टिफिकेट म्हणजेच आपल्याला जे आपल्याला तुम्ही ज्या राज्यामध्ये राहता ते तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट ज्याच्यावरती तुम्ही जिथं राहत आहात त्याचा पुरावा नक्की मिळेल. याशिवाय ज्या जातीमधून किंवा ज्या प्रवर्गामधून आपण या पोलीस भरतीला अप्लाय करत आहात तर त्या जातीचे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. या व्यतिरिक्त जात प्रमाणपत्र सोबत जात वैधता प्रमाणपत्र म्हणजेच आपण त्याला व्हॅलिडिटी म्हणतो, कास्ट सर्टिफिकेट सोबत कास्ट व्हॅलिडिटी प्रमाणपत्र हे सुद्धा असणं आवश्यक आहे. याशिवाय तुमची M S C I T संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. याशिवाय खेळाडू प्रमाणपत्र व पडताळणी अहवाल हा सुद्धा आवश्यक आहे. याच्यामध्ये खेळाडू प्रमाणपत्र व पडताळणी अहवाल किंवा पडताळणीसाठी सादर केलेली पोचपावती सुद्धा आपल्याला चालेल. शासन निर्णय दिनांक सतरा तीन दोन हजार सतरा व अकरा तीन दोन हजार एकोणीस व एक सात दोन हजार पंचवीस प्रमाणे यांनी सांगितलेलं आहे. याशिवाय पुढचं डॉक्युमेंट जे आपल्याला लागणार आहे ते पुढचं डॉक्युमेंट आहे नॉन क्रिमिलेयर. तर नॉन क्रिमिलेयर जी काही ओबीसी कास्ट असेल, एसईबीसी असेल, याशिवाय एन टी, याशिवाय ज्या कॅटेगरी करता आपल्याला नॉन क्रिमिलेयर आवश्यक आहे ते नॉन क्रिमिलेयर सुद्धा काढून घेणं आपल्याला गरजेचं आहे. या व्यतिरिक्त माजी सैनिकांसाठी डिस्चार्ज प्रमाणपत्र, गृहरक्षक दलाकरता आवश्यक असलेले प्रमाणपत्र, प्रकल्पग्रस्तामधून आपण अर्ज भरत असाल तर प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र, भूकंपग्रस्तांचे प्रमाणपत्र, पोलीस पाल्य प्रमाणपत्र, अनाथाबाबतचे प्रमाणपत्र, अंशकालीन प्रमाणपत्र, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र, एस ई बी सी प्रमाणपत्र, एन सी सी प्रमाणपत्र. तर हे जे काही प्रमाणपत्र आहेत आपण ज्या प्रवर्गातून अर्ज भरत आहात त्यावरती हे सर्व ज्या गोष्टी आहेत त्या डिपेंड आहेत. तर मित्रांनो, ही कागदपत्र असतील तर आपल्याला या पोलीस भरती संदर्भामध्ये कोणतीही अडचण येणार नाहीये. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.